मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार मित्रांनो, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, काही दिवसावर आपाचवाडीची यात्रा आली आहे. पटणकोडोलीची यात्रासुद्धा आज बरोबर एक महिन्याने पटणकोडोलीची यात्रा असणार आहे. त्या यात्रेचे आपल्याला सगळ्यांना वेध लागले आहेत. मित्रांनो, गेले काही दिवस आपण सुरुपलेची मुलाखत बघितली. सुरुपलेच्या त्या मंडळीने भरपूर चांगली माहिती सांगितली. मित्रांनो, ती मुलाखत झाल्यानंतर आम्ही गेलो होतो एका ठिकाणी, सुरुपली गावातच एक घर आहे मित्रांनो. तर तिथं मामा ज्या माच्यावर बसायचे तो माचा त्यांनी अजून अगदी सुंदर रीतीने पुजून ठेवलेला आहे त्या गावकऱ्यांनी. आणि तो माचा आम्हाला बघायला मिळाला. इतका म्हणजे इतकं सुंदर वाटलं त्या माच्याकडे जाऊन. आणि त्याने ते जे पूजा मांडली होती माच्याच्या तिथं, इतकं सुंदर अगदी चांगल्या प्रकारे पूजा मांडली होती. म्हणजे मामाने दिलेल्या वस्तू ह्या कशा सांभाळून ठेवायच्या असतात, मामांच्या वस्तू किती चांगल्या सांभाळून ठेवायच्या असतात हे त्यांच्याकडून शिकायला मिळालं. तर तो माच्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तिथल्या मंडळींच्या मुलाखतीसुद्धा घेतल्या आहेत. तर त्या मुलाखती तुम्हाला थोड्या दिवसात ऐकायला मिळतील. पण त्याआधी मित्रांनो, आम्ही ज्या रानामध्ये गेलो होतो, म्हणजे मामा ज्या सुरुपलीला आल्यानंतर ज्या रानामध्ये थांबत होते, ज्या शेतामध्ये मामाचा तळ असायचा, मामा बकरी घेऊन थांबायचे, त्या ठिकाणाला मित्रांनो तिथे दड्डी असं म्हणतात. घरासमोर घराजवळ त्यांचा तंबू असायचा, त्या घरापाशी आम्ही गेलो होतो आणि तिथं जाऊन आम्ही त्या गावकऱ्यांच्याकडून माहिती घेतली. त्यावेळेला मामांच्याबरोबर त्या ठिकाणात असणारे, त्यावेळेला मामांच्याबरोबर असणारे दुंडाप्पा मामासुद्धा आमच्यावर होते, त्यांनीसुद्धा संपूर्ण माहिती त्यावेळेची सांगितली. तर आपण ती माहितीच आता ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो, माच्याचे व्हिडिओ थोड्या वेळाने येतील. आता हे दोन व्हिडिओ जे येणार आहे, याच्या पुढचे येणार ते ह्या ठिकाणाचे दड्डेचे असणार आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला तो माचाही बघायला मिळेल जो सुरुपलीच्या घरामध्ये आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. हा बोला, नमस्कार.
नमस्कार.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं.
चांगभले. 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 चांगभले.
मित्रांनो, सूर्याला साक्षी ठेवून आज इथं आपण आलो आहोत सुरुपलीच्या रानामध्ये. आणि सुरुपलीचं रान हे फार मोठं महत्त्वाचं स्था ठिकाण आहे मामांचं. इथं दड्डी असं या ठिकाणाला म्हणतात. आणि इथं जे मागं घर दिसतंय ते घर प-, पूर्वी जुनं होतं, आता हे नवीन घर बांधलंय. पण ह्या ठिकाणी सुरुपलीला मामा आले की ह्याच ठिकाणी मामांचा तळ असायचा. आता त्यावेळेला मामांच्याबरोबर असणारी व्यक्ती आपल्यावर आहेत, त्यांच्याकडून आपण ऐकूया. तुला मला सांगा, इथं मामा असायचे, इथं दड्डी असायचे, त्याबद्दल सांगा.
ह्या इथं दड्डी असायची, घराच्या खायलांगाला दड्डी इकडं असायची. मामा इथं पाऊस लागला तर घरात येऊन बसायचं.
बर,
अशापैकी इथं तंबू, तिथं दड्डीच्या वरलांगाला तंबू असायचा, बिराड खायलांगाला असायचं. अशा स्वरूप आज रोजीपर्यंत आम्ही बघितलेला आहे.
तंबू कुठं ह्या घराजवळ असायचा काय कुठं तंबू?
तंबू निराळा असायचा, दड्डीच्या वरलांगाला तंबू असायचा.
वरल्या मग दड्डीवर इथं बकरी तेवढी असायची.
हां, असं आणि बिराड असं मध्ये.
हां, मग आता आता हे घर आहे इथं, ह्या घराच्या कुठं बकरी असायची?
हां,
ह्या बाजूला काय तिकडं?
ह्या बाजूला ह्या बाजूला
इकडे ह्या बाजूला असायची. आणि तंबू कुठं असायचा? पलीकडे, त्याच्या पलीकडे काय कुठं?
पलीकडे असं असायचं.
हां, तिकडं.
हां,
बरं. मामा इथं ब सुरुपलीला आले की ह्याच रानामध्ये यायचे. ह्याच रानात तुम्ही सुद्धा त्यावेळेला ह्या रानामध्ये आलाय. तुम्ही सांगा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रामू मोरे घेऊन गेले कुठं बकऱ्यात न्यायला, बकऱ्यात चल म्हणून घेऊन गेले, आप्पाचवाडीला घेऊन गेले.
होय, हां, आप्पाच्या वाडीला.
आणि आप्पाचवाडीतनं पहिल्यांदा तुम्ही मला वाटतं ह्या गावात आला, त्याविषयी सांगा, काय झालं होतं सांगा त्यावेळेस.
होय, म्हणजे मामांचं म्हणता काय मामाचं,
तुम तुमचं तुम्ही स्व पहिल्यांदा इकडे मामाच्याकडे आला त्यावेळी कुठं आला?
आम्ही पहिल्यांदा आलो ते आप्पाच्या वाडीत आलो.
आप्पाचवाडीत आला. मामा तिथं होते?
आप्पाच्या वाडीत राम मामाने आणलं.
हां, मामा होते का तिथं?
आप्पाच्या वाडीत मामा होते की.
हां, तिथं मामा होते.
हां,
मामाने पहिल्यांदा तुम्हाला कुठं घेऊन आले?
मामाने राम मोर्यान मामा पण ते ह्याला गेलं
हम्म.
त्याला
वाडीला.
आप्पाचवाडीला.
आप्पाची वाडी आप्पाची वाडी करून ह्याला होते
सोडले माकवे
कडोलीला
हम्म.
कडोले. हा,
बर.
कडोलीला गेलं.
हम्म.
कडोलीसनं पंढरपूर ते सगळं करून येस तर का आम्ही इथं राहिला.
हम्म.
राममाला आणून ठेवला, सगळं झालं.
म्हणजे पहिल्यांदा आप्पाचवाडीतनं आला ते गाव पहिलं सुरुपले गाव.
सुरपले.
हा, असं सांगा.
सुरुपली सुरुपली.
म्हणजे पहिल्यांदा सु आप्पाचवाडीतनं जे आला म्हणजे मामांच्या बकऱ्यात जे पहिला आला ते सुरुपलेचा, सुरुपलीला.
हां हां, आला ते सुरुपलीला.
त्याच्या आधी बकऱ्यात कधी यायला नव्हता, पहिल्यांदा आला ते सुरुपलीला.
नाही नाही नाही. हां, मग सुरुपलीला आल्यावर त्याच्या आप्पाच्या वाटीला आल्याबरोबर राम मोरे ह्याला कशाला आणला तरी रांडाच्या एक तुला साधा दिसतोय काय असं चला शिवाय ह्याला घालवे जादूगर काय करतोय गबस मामा म्हणून त्याने आम्ही जाताव आणि माझं मी बघतोय गबसा म्हणून त्यानं मामाला सांगितलं.
हम्म. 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 हम्म.
काय बघतोस तू रांडाचा, तुला साधा दिसत नाही असं त्यानं म्हटलं हो.
हम्म. बर.
हां, मग ते
मग ह्या ह्या ठिकाणाविषयी सांगा की जरा, ह्या ठिकाणाविषयी माहिती सांगा. तुम्ही इथं येऊन गेला, तुम्ही त्यावेळी इथं बकरे राखलाय, ह्यावेळेस इथं ह्या रानामध्ये तुम्ही बकरे राखलाय, इथं वातावरण कसं होतं, काय होतं ते सांगा.
हां होय, वातावरण म्हणजे संपूर्ण सगळं माळच होतं हो.
माळ होता.
आणि असं हे असं मातीचं कुठं सगळं जड चरायचं, ढोरं चरायचंच, उंडगी ढोरं चरायचंच माळ होतं.
हां. बर.
हां, डोंगरापर्यंत.
बर.
ते आता येऊन बघतो तर सगळं डोंगरात ऊस गेला या.
<laughs>
मग सांगणार तर मी काय सांगू?
इथं ओळखना म्हणा, भाग ओळखना येऊन.
मग होय, वळखना हे कसं झालं माहिती आहे, भोर नटीला गेला बघा, मग एकदा परत आला.
हा हा, बोरनटला गेला तसं झालं. जागा जागा गावाना कुठं आहे ते.
मग जागा गावांना त्यांनी लोक सगळी नाही म्हणणार म्हणा, मी हेच यात म्हणणार, हे तरी ऐकलं का नाही तुम्ही?
हा, होय होय, ऐकलं.
तू ते कशावर म्हणून दुसरं शेजारी आलं हो, बघू या म्हाताऱ्याचं काय म्हणणं तरी आहे.
हा हा.
मग ते बरोबर त्या शेतात गेला, इथं बकरी बसत होती, इथनं उठली की व्यंकटापूरला जायचं होती म्हणून नवा तेच तसं झालं हे.
बरं, तिकडचं आता काय नको, इथलं सांगा मग. हां, त्यासारखं झालंय, त्यासारखं झालंय. हां, मग इथं त्यावेळी वा बकरे यायचे, इथं तुम्ही सांगितलं इथं घरात मामा यायचे, इथं तंबू पलीकडे होता, इथं बकरे असायचे, पाऊस असला तर घरात येत होते.
हां हां हां, पाऊस असला तर घरात येत होते.
हे रान कोणाचं आहे
नाहीतर हा
डापळे डापळे
त्यावेळी? हे रान कोणाचं होतं?
हे ढापळ्यांचं.
धापळ्यांचं.
हां, म्हणजे ढापळे म्हणजे
धापळ्यांच्या पैकी इथं कोण आहे का आता?
नाही नाही.
नाही का नाही
कोण नाही. ते ह्या घर घरमालक कोण नाही तिथं,
हा, त्यांच्या जवळचे हे आहेत बघा.
नाही,
नवा
हे शेतमालक कोण नाही तिथं.
नाही नाही.
गणपम्मा ढापल्याचं काय हो, गणपम्मा ढापलाचं ते रान होतं, दड्डी होय नो करत त्याला.
त्यांना बोलवून घेतलं ते झाला चालू नाही.
बर.
आणि त्याच्यातच इकडे खाल वावर जे होतं त्यात तूर असायची, जवारी जुंधळा असायची, त्यात पिल्ली सगळी हिंडून येत होते.
बर.
तो कधी भ्रय म्हणून बोललेलं काय मला माहित नाही.
हा, त्या ढापळ्याने कधीच बोलले नाही?
नाही नाही नाही.
हा. त्यांच्या ढापळ्यांच्या घरात कोण कोण असते आता?
आता काय
ढापळ्यांच्या घरात त्यासनी दोन नातू आहेत.
बर.
दोन लेक होतं, दोघा लेकांचं दोन नातू आहेत.
बर.
आणि ते म्हणजे हाय शेतीच करतात सगळे.
त्यावेळेस आता मामाना बघितलेलं असं कोण आहे का त्यांच्या घरी?
त्यांच्यातलं कोण तरी असणार की ते मारुतीराव डापळे असेल एखादं. नाही.
बरं, तुम्ही तुम्ही बोला दादा, तुम्हाला या तुमची ओळख पहिल्यांदा करून द्या.
मी- मी माझं नाव बाळासाहेब खापरे. आमचे ह्यांच्या रानाच्या प डापळ्यांच्या रानाच्या पलीकडल्या अंगाला आमचं रान आहे.
बर.
त्यामुळं आमचे आजोबा कायम मामा इथं दड्डी दड्डी मामांची इथे कायम असायची.
बर.
आणि ते आजोबा आमचे ते इथे त्या आजोबा संगत आम्ही येतो मामाशनी भेटायला.
बर. बर.
आणि काही ते आजारी पडले किंवा काही ते झाले की मा- आजोबा आमचे घेऊन यायचं मामांच्याकडे. त्यावेळेला आजोबासनी म्हणायचे सकाळी ह्याला काय होते असं म्हटलं की गुण पडत मामांचा हे शब्द.
बर.
मग हे एकामेकाचं ऐकून गावातली बरीचशीच लोक त्यावेळेला डॉक्टर विक्टर काय नव्हतं, मामांच्याकडे आलं की गुण पडायचा.
बर. बर.
शिवी दिली की मामाने भंडारा लावायचा नाही, लगेच जा सकाळी म्हणायचं. कारण रानातनी कुणाच्या आमच्या शेजाबाजारांच्या बकरी बिकरी जर गेली तर मामा स्वतःहून घराकडे जाऊन त्यांची बिदागी म्हणजे तुमचा काय नुकसान झालंय दुनावा देते मामा स्वतः जाऊन.
नुकसान झालंय. हा.
त्यामुळे लोक कोण घेत नव्हते, तर पण मामाचं कर्तव्य होते की मामा जाऊन देते ते.
बर. बर.
त्यामुळे कोण घेत नव्हते सुद्धा.
बर. बकरे इथं अं, तुमचं पाटला यांचं घराणं फार मोठं होतं. तुम्ही बोला, ह्या ठिकाणाविषयी बोला की.
ढापळे नाही, पूर्वीपासून म्हणजे द- दीड ते दोन महिने तर बकरी असायची दड्डीला इथं.
हं. हं. दीड ते दोन महिने इथं असायचे.
असं असायचं.
दीपावली झाल्यानंतर काय रान उलगायला लागलं, गवतं कापायला लागलं, रान उलगालं तर इथनं हलवायचं नाही, तर तोपर्यंत बकरी इथेच
हं. हं.
इथंच असायची.
बरं बरं. आता मग सध्या बकरे ह्या रानात येतात का नाही?
आता नाही.
नाही.
ह्या सध्या आता ह्या रानात येत नाही.
इकडे आता सगळं ऊस झाले, पिकं झाले.
झाल्यामुळे काही येत नाही.
या म- भिकामा पाटील आहेत की नाही, त्यांच्या मुलगींच्या शेतातच म्हणजे त्यांच्या शेतातच असतात रस्त्याच्या कडला.
हा. बरोबर बरोबर.
आणि काय मी काय सांगतो सर, माझा अनुभव तुम्हाला सांगतो.
हं.
जे इथं मामाची अ, बकऱ्यांचे नुकसान होणार नाही तर काहीतरी वर्दळ जे झालेलं आहे का नाही, त्या ठिकाणला आता पाणी येऊन ऊस आहेत का नाही, बकरी पोट भरून चरत होती, राहायला शांतता होते, मामा बेचं झोपून होतं म्हणताना ह्या रानात असं ऊस होय न हो बघायला मिळत नव्हतं.
होय.
ह्या रानात येऊन सगळं ब मी बघितल्याबरोबर मला आनंद वाटला. हे त्यांचा उपकार ठेवून घ्या असं मला म्हणायचं आहे. काय म्हणता सर तुम्ही?
बरोबर बरोबर.
खरं आहे.
दादा बोला.
आम्हाला माझं नाव अनिल नादोडेकर.
हं.
काय आम्हाला ज्यावेळी साधारणतः कळत होतं त्यावेळी ज्यावेळी आ- घरातली आई घोडेकरला दर्शनासाठी आ, देवाला आम्ही जात होतो त्यावेळी इथं एक गाळ पांद आहे.
बर
त्या गाळ पांदीतनं आल्यानंतर हे पहिल्यांदा घर दिसायचं.
बर.
हे आत्ता घर आहे हे चांगलं सु- अ, त- म्हणजे त- पूर्ण त्याची तयारी केलेली आहे.
मामा.
हं.
डाग डागडुगी केलेली आहे.
आता बांधकाम नवीन बांधलेलं आहे.
बांधकाम नवीन बांधकाम. पहिलं घर हे चार चारी बाजूला पाणी पडत्यालं असं पडकं घर असं होतं.
हा. बर बर
आणि आम्ही इथं दर्शन घेऊन मग घोडेकरला जात होतो.
बर. घोडेकर देवाविषयी तुमच्या आता गावातले एवढे चौघजण तुम्ही यायचा, घोडेकर देवाविषयी सांगा की घोडेकर देवाला लाकडी पाय द्यायला लागायचा,
हम्म.
हां, घो घोडेकर देवालय जो एवढं म्हणजे तीन गावच्या वेशीवरचा तो देव आहे.
त्याविषयी सांगा की जरा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.